नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ब्रेन ॲक्टिव्हिटीसाठी तयार आहात ना सगळे? या ब्रेन ॲक्टिव्हिटीचे नाव आहे गणितीय कोडी. ॲक्टिव्हिटीसाठी लागणारा वेळ 5 ते 10 मिनिटे. या ॲक्टिव्हिटीमुळे क्रिटिकल थिंकिंग, क्रिएटिव्ह थिंकिंग आणि कॉन्फिडन्स या 3 सीचा विकास होण्यास मदत होईल.
Create, evaluate, analyse, apply, understand and remember या ब्लूम्स टेक्झॉनॉमीमधील पायऱ्यांचा आपण वापर करणार आहोत. लर्निंग इंटरव्हेन्शन प्रकार आहे वैयक्तिक.
या ॲक्टिव्हिटीसाठी आपल्याला 9 खण असलेली चौकट, 20पर्यंतच्या अंकांचे संख्या कार्ड व स्टॉपवॉच हे साहित्य लागणार आहे.
या ब्रेन ॲक्टिव्हिटीमधील गणितीय कोडी सोडवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या कृती तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील, त्यामुळे त्या लक्षपूर्वक ऐका. कृती क्रमांक 1, चौकटी खणांमध्ये दिलेल्या अंकांचे प्रथम निरीक्षण करा.
कृती क्रमांक 2, रिकाम्या चौकटींमध्ये 1 ते 20 मधील अंक लिहायचे आहेत.
कृती क्रमांक 3, चौकटीमधील अंक व तुम्ही लिहिलेले अंक यांची उभी व आडवी बेरीज चौकटीबाहेर दिलेल्या अंकांएवढी यायला हवी. या ब्रेन ॲक्टिव्हिटीमध्ये 6 गणितीय कोडी दिलेली आहेत. एक गणितीय कोडं तुम्ही 60 सेकंद म्हणजेच 1 मिनिट या वेळेत सोडवायचे आहे. पहिले गणितीय कोडे तुमच्या स्क्रीनवर येत आहे. तुम्हाला अधिक माहिती मिळण्यासाठी यामध्ये मी 2 अंक लिहून दाखवते. पहिल्या रांगेतील 4, 2 व 9 यांची बेरीज 15 येते. उरलेले कोडे सोडवण्यासाठी स्टॉपवॉच सुरू करूया.
5, 4, 3, 2, 1, stop.
वेळ संपलेली आहे. आता तुमच्या स्क्रीनवर पुढील कोडे दिसेल. स्टॉपवॉच सुरू होत आहे.
5, 4, 3, 2, 1. वेळ संपलेली आहे.
आता गणितीय कोडे क्रमांक 3 तुमच्या स्क्रीनवर येणार आहे. स्टॉपवॉच सुरू करूया.
5, 4, 3, 2, 1, time up.
गणितीय कोडे क्रमांक 4 आता तुम्हाला स्क्रीनवर दिसेल.
Timer clock starts now.
5, 4, 3, 2, 1. Time is over. Puzzle box number 5 तुमच्या स्क्रीनवर येत आहे. विराम घड्याळ सुरू करूया. 5, 4, 3, 2, 1. थांबा. गणितीय कोडे क्रमांक 6 स्क्रीनवर येत आहे. वेळ सुरू करूया.
5, 4, 3, 2, 1. वेळ समाप्त झाली.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पटापट गणितीय कोडी सोडवली. चला तर आता तुम्ही लिहिलेली उत्तरे तपासूया.
दो मुर्गी तेरी, दो मुर्गी मेरी, चार तेरे मामे की, सात सुर में जो तीन ताल मिले, धुन बने गाने की. दुनिया है सारी नंबरों से बनी, बक्से से बाहर निहार. हम नजर भी कीड़े किताबी, टेंशन मत ले यार. बोलो बेटा 1 2 3 4. पास नहीं तो फेल नहीं, पास नहीं तो फेल नहीं, पास नहीं तो फेल नहीं, तो डरना क्या मेरे यार. बोलो बेटा पास नहीं तो फेल नहीं, ये क्लास है कोई जेल नहीं, तू पास नहीं तो फेल नहीं, तू टेंशन मत ले यार.